राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, gavthi shankar nana YouTube चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावानो बहिणीनो, मस्त ड्युटी चालू आहे पहा. हां, गाया चरायला सोडलेल्या आहेत. काल पाऊस पडला तेव्हा कसं पाणी बिणी साचलेलं आहे. हां, एक नंबर आहे का नाही? तर अशा पद्धतीनं चालू आहे शेतकऱ्याचं जीवन आहे. तेव्हा असं मस्त चरायला झालेलं आहे आता, एकदम भारी असं. हां, आहे की नाही? हां हां हां, हे हे अब ही जी दिसती ना, ही इकडं इकडं कुठं गेलं ती? हां, ही येडी. हां, ही आपली कपाशी आहे बरं का. हां, दाखवीन मी एका दिवशी जवळ जाऊन दाखवीन तुम्हाला. मस्त कपाशी आलेली आहे आपली पण. तर आज आहे का मग गाया चरायला सोडल्या. थांबा, तुम्हाला आहे का मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो. हा, कस काय दणकाचे का नाही? हा, हो हो हो, हवा या गाया आहे आपल्या, मस्तपैकी चरू राहिल्या. पाऊसच लय झाला काल. ह्या बाई इथं पाणी साचलंय. असं पाणी साचलंय सगळीकडं. तेव्हा तेव्हा पाण्यातून पळा त्यात. हे गावाकडचं वातावरण आहे हो. हे कसं वाटतं तुम्हाला? हां, तिचं नाव शेंबडी आहे बरं का. शेंबडे, थांबा तुम्हाला दाखवू का ती. हवा वा शेंबडी. हां, हवा गाया. हां, असं मस्तपैकी चरू राहिले ना आता, एक नंबर. शेतकऱ्याचं कसं राहतं, असेच कामधंदे चालू राहते. मग त्याला काय हे नाही राहत, त्याला काम तर करावंच लागत, बरोबर आहे का नाही? तेव्हा तेव्हा सगळ्या गाया इकडं चालल्या आणि शेंबडीने इकडं तोंड केलं. हाईक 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 हाईक, पा हाईक म्हणल्यावर कशी निघाली. आमच्याकडे काय आणलंय का हाईक म्हणते. तुमच्याकडे काय म्हणते नक्की सांगा बरं का. पावसानं सगळीकडे असं मस्त वातावरण तयार झालेलं आहे ना. आता एवढ्यात बी पाऊस येऊन गेला बरं का. हे बघ. काठी बिठी. हां, शेतकरी राजा. हां, तर ती कपाशी आपली तिथं मस्त आहे. असं सुख मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतंय? काय पुण्य केलं की ते घर बसल्या मिळत? हं? हे सुख आहे हो. आणि जर कोणाला सुखी माणसाचा सदरा लागत असला ना, शर्ट शर्ट, तर आपला घेऊन जा बरं का. शेंबडी पाहिजे की शेंबडी लय बेकार. आणि माझे पायाचं ऑपरेशन आहे का, हिच्यामुळंच झालेलं आहे बरं का, हिच्यामुळंच पडलो तुम्ही. लय बेकार आहे ती. हां, तर असं चालू आहे आता ही ड्युटी. चला चला हो. अशा बा काट्या कुट्या आहे पण मरणाच्या. हां, असं काय करता? जीवन गाणे गातच राहावे, हे की नाही? तेव्हा तिकडं पण गाय आहेत चुलत्याच्या आणि त्यांच्या, अख्खं वावरगच भरलेलं आहे. मग छत्री त्या तिकडं पडलेली. अशा गाया चरात्यात मस्त पैकी. हो हो शमडाक्का, हो हो हो. तर भावांनो बहिणीनो, आता पुढचा व्हिडिओ घरी गेल्याचं टाकीतो. हं. कसं काय गाया चरात्या कशा मस्त पैकी चरात्या ना. हे की नाही? याच्यात लय आनंद आहे बरं का. हा.
बघा भावा बहिणींना, आज आहे का सोमवार आहे, आमच्या गावात बाजार राहतो बरं का. मी बाजारला गेले होते, आत्ता बाजारातून आलो. हे बघा बाजार आणला मी, काकड्या आणल्या 3 किलो. हा मला अगं म्हणजे आम्हाला यारू ना का आमची यारू काय काय आता तुला कोणती घ्यायची बाई?
आरू, ए आरू, त्याच्यात असा बाय बाय कर.
अशी कर, अशी कर.
Bye bye.
Bye bye म्हण, बाय म्हण ना.
बाय म्हण, बाय म्हण त्यांना. बाय म्हण, मोबाईल मध्ये बाय म्हण.
बाय म्हण ना. इकडं म्हण बाय. असं कर, असं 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 म्हण मोठ्यानं.
मोठ्यानं मोठ्यानं हात करून. हा. म्हण बाय म्हण.
बाय.
म्हण बाई. हा.
<laughs> ती काय काकडी घेते, तिला लय आवडती. तिनं आला आला काकडी खाल्ली नाना ना तिना म्हटलं का म्हणते का नानाला म्हणते का दिना दिना म्हणत होती दिना. मग काय भाऊ बहिणींनो, आमच्या गावाचा बाजार राहतो, गावातच राहतो.
काकडी.
काही काहींना कसं लांबून जावं लागतं बाजारला, तसं काही नाही. आमच्या गावात लय भरपूर मोठा बाजार भरतो. बाजार आणला, एवढा मोठा खो आणला. त्याच्यात जिलेबी, शेव, हे चिंच पाणी आहे, कांदा आहे आणि मटकी आहे.
जिलेबी, जिलेबी त्याच्यात. हा.
एवढं आहे बघा. आणि एवढ्या दोन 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 खाऱ्या आणल्या. कमून ह्या आणल्या का दाद्या खात नाही, आणि ह्या आणल्या का तुमचे नाना भाऊ खात नाही. दोन्ही आणल्या बघा मग, दोघांच्या आवडीनं दोन्ही आणल्या. मस्त आहे. हा.
हम्म. आरू.
आज काय, आज बाजार जरशी बरा होता अहो.
आरू.
आज बाजार लय महाग नव्हता, बरा होता आज बाजार.
हा का?
पालकच महाग आहे हो लय.
हा?
पालक महाग आहे, पालक.
पालक खायचा चांगला राहतो.
हे पालक आहे का? एवढा पालक 20 रुपयाचा आहे. 20 रुपयाचा पालक आणला मी बाबा. तुम्ही म्हणे दोडके आण, दोडके आण. केवढ्याचे एवढे दोन दोडके? ओ.
चांगला नाही.
काय बाई,
हा.
दोडके आहे का? केवढ्याचे माहिती का? 20 रुपयाचे दोन दोडके. म्हणे आण दोडके ना आण दोडके.
मला आवडत दोडक.
हा, तुम्हाला आवडत म्हणूनच
हे नको देऊ.
हिशोब देता का?
आणलं.
हिशोब देता?
हा, भाजी आणली शेपूची 10 रुपयाची, कोथिंबीर आणली,
हम्म. हम्म. इकडे.
मटकी आणली, भोपळा आणला हो, भोपळं.
जर येतो वर. भोपळं काय आणलं? मला भोपळं नाही आवडत. इथं राहून दे, ही भात खाय.
मग
इथं राहून दे, भात खाय आधी.
मग तुम्हाला आवडत ना हो, खा जा जरा, शरीराला चांगला राहतो.
भात खाय आधी. अरे शरीर भोपळ्यावानी झालंय तू बोल.
अहो हा, पण आहे का, शरीराला आयुर्वेदिक राहतं ते चांगलं राहतं, खावा पालकाच्या भाजीवानी. खायली का आरू? आरू, तुला एक चमचा आहे ना, घे ना, खाय ना.
हम्म?
आरू, त्या चमच्यान काय, त्या चमच्यान काय, त्या चमच्यान काय, घे तुला चमचा. हा असं.
यार बरं का आमची.
हा.
बाय बाय कर, मोबाईल मध्ये बाय बाय कर परत.
<laughs> ती पाहिली का, ती लाजली, ती गेली पळून लगेच. बघा भावा बहिणीनं, गेली पळून ती.
हम्म.
हे असं आहे बाजार आणला करून. लय पाऊस आला होता दुपारी, तर हिने मला फोन करून सांगितलं दाद्याजवळ का लवकर बाजारात जाय म्हणे, का लय पाऊस येईन, वल्ली होशील म्हणे तू.
हम्म. इकडे.
दुपारी आम्ही वल्लच झालो होतो अहो, आम्ही रानात आलो होतो ना गवताला, रस्त्याला.
काय आला? कुठे घातलं? मला दिसली होती कोणतरी बाया, पण मला काय माहित तू ये म्हणून.
अरे देवा.
मला वाटलं कोणती तरी बायाच गवत घेऊन राहिली. मी वर हात केला तिला.
हा का? तुम्ही कुठं होते?
मी तिथंच होतो पलीकडून.
नाही ना, तुम्ही तिकडं होते, आपट्याच्या झाडाच्या अंग होती. मी ना पाहिलं होतं. ती म्हणे का मी बघितलं म्हणे पप्पाला, पण मग दिसलेच नाही.
मी तिथंच होतो.
हा का?
मला वाटलं कोण बाया आहे वा.
ती फेकून देईन बरं का गं, ती फेकून देत असती काकडी, तिनं घरात फेकून दिली ती. असं आहे भावा बहिणीनं. मग बघा दुपारी वल्ली झाली इतकी, केस आणि ते सगळे वल्ले झाले, म्हणून म्हणलं आता आराम केला. मग मी तिथून आल्यावर झोप घेतली एक.
हा का?
हा, तुम्ही फोन केला का?
झोप घेतली.
हा, थोडे वेळ झोपले होते. अहो खरंच लय थकल्यावानी झालं होतं मला, म्हणून झोप घेतली. मग असं केलं, मग आवरलं, पटकन उठले, दाद्याला फोन केला, तुम्ही लवकर जाऊन या म्हणे बाजारात. पटकन उठले, पटकन आवरलं, पटकन बाजार करून आले. आज लवकर आले बाजारातून, 5 वाजताच बाजारातून आले आज. वाला शेंगा, मिरच्या, टमाटे सारं आणलं.
हम्म.
हा.
बाजारात कधी जाती माहिती की ही वाटे झाल्यावर 10 रुपयाला कोणता घ्या, 10 रुपयाला, कोई बी लेव, कोई बी लेव, कोई बी लेव.
आता पहिल्या नाही 10 रुपयात काही येतच नाही आता. आता पहिल्या राहिलंच नाही काही, सगळं 20 रुपयाच्या पुढंच आहे.
अवघड आहे.
अवघड गायचं अवघड. देऊ का अजून भात थोडा थोडा घ्या ना.
बस.
हे असं चाललंय आमचं बाजारचं जेव्हा चेष्टा मजा आमचं चालूच राहतं बरं का भाऊ बहिणीनं असं. हा, त्याच्यामुळं काय आहे.
हे मामाची पोरगी आहे ना मग.
हा, मामाची पोरगी म्हणून ते लय चेष्टा मस्करी करीत राहते काय नाही होली. मी त्यांची केली का त्यांना सहन नाही होत. होती का? होती सहन?
मग मला होत नाही का?
होती. आता इथून कुठं दररोज चेष्टा करणारी मग हा म्हणलेले तुम्ही आता फक्त रागवा तुम्ही मग पहा.
कांदे. मग मला कोण चेष्टा सहन होईल? कोणाची?
हं? कोणाची तुझं?
सांग बरं तू मला, कोणाची चेष्टा सहन होईल?
तुम्ही सांगा तुम्ही.
तू सांग.
हं? मेवणीची.
हा, मेवणीची.
मेवणीची. हा.
आ, खरंय खरंय बर का, खरंय खरंय.
हा का?
हा, खरंय खरंय खरंय, बरंय, पटत आहे. हा, खरंय खरंय.
हा? खरं आहे ना मग?
कोणाची सण होती?
मेवणीची.
खरंय खरंय.
हा, ती चेष्टा केलेली ती चालत. मी केले का एखादा शब्द जर बोलले ना तर बी नाही सण होत. ते म्हणते, हा असं का तसं का, लगेच दोन तीन शब्द दुसरेच बोलून घ्या त्या मला लगेच.
त्यांना
त्यांना नाही बोलत, तिला नाही बोलत तुम्ही, मलाच बोलत फक्त.
हम्म.
हम्म.